ऊसाच्या उत्पादनाबद्दल तुम्ही मगाशी आम्हाला सांगत होतात की इतकं चांगलं मी हे उत्पादन घेऊ शकलो शेतीमध्ये. ऊसही आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्राकडे ऊस चांगला येत नाही म्हणे किंवा एकरी उत्पादन कमी पडतंय, तर तुम्ही त्याच्यावरती कशी मात केलीत आणि हायेस्ट उत्पादन आजपर्यंत तुम्ही किती घेतलं?
तर शेती व्यवसाय म्हणून जर केला तर निश्चितच फायदेशीर आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदा शेती म्हणजे काय समजून घेतलं पाहिजे, शेतीची माहिती घेतली पाहिजे. आज शासकीय दरबारी ऊसाविषयी माहिती केंद्र, ऊस संशोधन, ऊस गुळ संशोधन केंद्र, ॲग्रिकल्चर कॉलेज, बावडा शेती शाळा किंवा एन ई आर पी कोल्हापूरमध्ये चार ठिकाणी ऊसाच्या लागणीपासून ते ऊसाच्या तोडीपर्यंत मार्गदर्शन करणारी शासकीय यंत्रणा आहे.
मार्गदर्शन करणारी संस्था आहे.
आपण तिथंपर्यंत जात नाही आहे किंवा त्यांना जर बोलवलं तर तुमच्या घरापर्यंत, शेतापर्यंत येऊन तुम्हाला मार्गदर्शन मिळतंय त्यांचं.
बरोबर.
पण शेतकरी काय म्हणतोय की मला वेळच नाही आहे. तर माहिती घेणं हे एक कामच आहे.
हम्म.
हे जग माहिती आणि तंत्रज्ञानाचं आहे.
हम्म, हम्म.
तुम्हाला शेती करायची असेल तर शेती म्हणजे नेमकं काय, शेतीत काय करावं लागतं ह्याची माहितीच घ्यावी लागणार.
हम्म.
कारण आपण जन्मताच काही शिकून आलेलो नाही आहे.
बरोबर.
आपण मुलांना शाळेत पाठवतो शिक्ष शिकायसाठी, पण किती शेतकरी शेतीचं ज्ञान शिकायला गेलेत?
हम्म.
जो ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहे तो शेतात यायला तयार नाही आहे.
हम्म.
जे शेतात आहेत ते न शिकणारे शेतात आहेत, त्यामुळे शेतीची दुरावस्था झालेली आहे.